माळ माथ्यावरील शेतकऱ्याचा मुलगा झाला फौजदार. नाळे, तालुका मालेगाव येथील सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा प्रशांत जाधव यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पी एस आय पदावर निवड झाली. सातत्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत विविध परीक्षा उत्तीर्ण करत दोन वर्षापूर्वी मंत्रालयीन सहाय्यक म्हणून कार्यरत असलेल्या प्रशांतने जिद्दीने स्पर्धा परीक्षेचा पाठलाग सुरू ठेवला. खडतर प्रवासाला यश मिळाले. दगड व माळरानावरील माळमाथ्याचा फौजदार म्हणून गावाचे नाव रोशन केले. त्यांच्या या यशात पाठबळ देणारे मामा सुरेश बापू कोते, आत्या सौ अलकाताई कोते, आई वडील, भाऊ, आतेभाऊ गणेश कोते, आते बहीण यांचे मोलाचे सहकार्य लाभले. खडतर परिस्थितीतही न डगमगता उच्च यश संपादन करून तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपुढे एक आदर्श प्रस्थापित केलाय. तुमचा सातत्यपूर्ण अभ्यासाचा हा विजय आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया सविस्तर.
सर्वप्रथम आमच्या एस नाईन टी व्ही परिवारातर्फे व आमच्या शेंदुर्णी ग्रामस्थांच्या वतीने आपले खूप खूप अभिनंदन. आपण पी एस आय झालात तर आपल्याला कसं वाटतंय?
तर सुरुवातीला मी असं सांगू इच्छितो, तसंच गावकऱ्यांचं सहकार्य हे महत्त्वाचं असतं. त्यातल्या त्यात घरचे म्हटले तर आईवडील, आ भाऊ, वहिनी, आत्या आणि मामा आणि आतेभाऊ आणि बहीण हे सर्वांचं सहकार्य मला लाभलं. आणि यात सांगायचं म्हटलं, माझ्या आत्याने जेव्हा मी शिकायला गेलो पुण्याला तेव्हा माझ्यासाठी दहा ग्रॅमच्या बांगड्या मोडून दहा ग्रॅमच्या बांगड्या मोडून मला पुण्याला शिकायला पाठवलं. तर मग अशा वेळी मी शिक्षण घेऊ शकलो, नाहीतर इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. त्यातल्या त्यात भगवत स्वाध्याय परिवारातर्फे आत्या स्वाध्याय परिवार करते, तर तशामध्ये स्वाध्यायामध्ये असं म्हटलंय, उद्धरेत आत्मनामात्मनम, तुला गीतेमध्ये असं म्हटलंय, तर तुझ्या भगवान श्रीकृष्ण म्हणतात उद्धरेत आत्मनामात्मनम म्हणजे तुला स्वतःचा उद्धार तुला स्वतः करायचा आहे, नाहीतर तुला शेतीच करावी लागेल. असं भगवान म्हणजे हे सांगण्याचा उद्धार उद्देश असा, तुझा उद्धार तुलाच करायचा आहे, तुला दुसरं काहीतरी करावं लागेल, नाहीतर तुला एकच ध्येयाला लटकून राहावं लागेल. तर तसेच माझं ध्येयाबद्दल सांगतो. मी दहावीपर्यंत आपल्या नाळेगावामध्ये शेती करत होतो. आत्ते मामा त्यांची पण शेती होती, आमची पण शेती होती, दोघांची एकत्र शेती चालू होती. त्यानंतर अकरावी बार बारावीला बहिणीकडे शेती केली. त्यानंतर धुळ्याला आलो आत्या त्यांच्याकडे शिकायला. त्यांनी मला बोलून घेतलं आणि पुढचं शिक्षण धुळ्याला घे असं पदवीचं शिक्षण मी धुळ्याला घेतलं. त्यानंतर मी दोन हजार सतराला P S I pre pass झालो, मेन्सला सात आठ मार्क्स मी फेल झालो. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला मी प्री प्री मेन्स आणि इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो. ग्राउंड झालं, सर्व झालं, सार दोनशे अडतीस मार्क्स पडले. दोनशे अडतीस मार्क्सला मिनिट लागलं. मी वयानुसार लहान असल्या कारणानं मी फेल झालो. तर ते लगेच एकवीसला माझं परत एकदा फिजिकल पी एस आयला आलो. पी एस आय मेन्स दिली, फिजिकल दिली, इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यूला मी अर्ध्या मार्क्सने कटलो. आत्ता दोन महिने आधी रिझल्ट लागला होता. त्यानंतर दोन हजार बावीसचं आणि तेवीसचं दोघं P S I pre pass झालो, मेन्स पास झालो. दोन हजार तेवीसची मेन्सचं ग्राउंड बाकी आहे. त्याच्या आधीच दोन हजार बावीसचं जे पी एस आय होतं त्याची ग्राउंड इंटरव्ह्यू सर्व क्वालिफाय झालो आणि दुसऱ्याच दिवशी रिझल्ट लागला की मी पी एस आय झालो.
आपण तरुण मुलांना काय सांगाल?
सर, तरुण मुलांना एकच सांगू इच्छितो, हौसला रख वो मंजर भी आएगा, हौसला रख वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, रूठ कर न बैठ मेरे मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलना का मजा भी आएगा.
तुमचा ज्यावेळेस सत्कार समारंभ होत होता त्यावेळेस तुमचे बंधू तुमच्याजवळ होते, तुम्ही पाया पडले आणि तुमच्या डोळ्यातनं अचानक अ, आनंद अश्रू आले, त्याबद्दल काय सांगाल?
सर, माझ्या वाट्या माझ्या यशाच्या वाट्यामध्ये माझा भाऊ, वहिनी, आई वडील आणि आते भाऊ, आते आते म्हणजे त्यांचे मिस्टर, मिसेस आणि आत्या आणि मामा ह्या सर्वांचा एकत्रित इतका मोठा वाटा आहे की आज इथपर्यंत पोहोचण्याचं तेच कारण आहे. याचेच आनंद ते परिवर्तित झाले.
तुमच्या गावातील मुलगा पी एस आय झाला तर तुम्हाला कसं वाटतंय?
आज आमच्या गावासाठी इतिहासात नोंद घेणारा दिवस आहे. आणि मी सोनूबद्दल सांगायचं झालं, सोनूसारखे आत्या आणि मामा आमच्या गावातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक तरुणाला मिळो हीच मी आज प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. सोनूसारखे, सोनू तुला आत्या आणि मामा मिळणं म्हणजे इतकं परमभाग्य आहे तुझं. आज आपण बघतो नातेगोते फार विस्कटलेले आहेत. सोनूची इथली परिस्थिती एकदम बिकटची असताना सोनूचं पूर्ण शिक्षणाची जबाबदारी आणि स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासापासून सर्व मार्गदर्शन सोनूचे आत्याभाऊ गणेश भाऊ आणि मी तर म्हणेल या यशाचे खरे मानकरी आत्या आणि मामा. मी या गावाच्या वतीनं आज जाहीर करतो की खरे यशाचे मानकरी हे आत्या आणि मामा आहेत. सोनू, तुझं आपल्या गावाच्या वतीनं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. अजून याच्या पुढे D Y S P, S P, U P S C crack कर आणि प्रभू रामचंद्र साक्षीला आहे, तू नक्कीच यश मिळवशील ही आज आजच्या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुला तुझ्या भावी वाटचालीस अजून शुभेच्छा देतो. खूप मोठा हो, खूप यशस्वी हो. पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.